नमस्कार मित्रांनो, कनिष्ठ लेखापाल या पदासाठी नवीन जाहिरात आली आहे. ही जाहिरात कोणत्या विभागामध्ये आहे आणि किती पदासाठी आहे ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. ही जाहिरात लेखा व कोशागार विभागमधली आहे आणि ही कनिष्ठ लेखापाल या पदासाठी आहे. मित्रांनो, हे पहा, कनिष्ठ लेखापाल संवर्गातील सरळ सेवेच्या रिक्त पदाच्या भरतीची अमरावती विभागाची जाहिरात आलेली आहे. त्याची अप्लिकेशन लिंक दिलेली आहे. ही जाहिरात वेगवेगळ्या विभागासाठी आली आहे. हे पहा, नाशिक विभाग खाली आहे, छत्रपती संभाजीनगर विभाग खाली आहे, नागपूर विभाग आणि त्याच्या खाली आहे पुणे विभाग. ही सर्वांची जाहिरात इथे आलेली आहे आणि इथे अप्लिकेशन लिंक पण आहे. आपण आज या व्हिडिओमध्ये फक्त अमरावती विभागाची जाहिरात पाहणार आहोत. लेखा व कोशागार अमरावती विभाग अमरावती ही जाहिरात आहे. याची अप्लिकेशन स्टार्ट एकोणतीस जानेवारीपासून आणि लास्ट डेट आहे अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत अकरा एकोणसाठ पी एम म्हणजे संध्याकाळी बारा वाजेपर्यंत. सहसंचालक लेखा व कोशागार कार्यालय अमरावती, लेखाकोश भवन, विद्यापीठ रोड, अमरावती ही संपूर्ण जाहिरात आहे. चला पाहू. कनिष्ठ लेखापाल परीक्षा दोन हजार चोवीस. कनिष्ठ लेखापाल सातव्या वेतन आयोगानुसार एस टेनचा पे स्केल आहे एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे आणि एकूण भरायची पदे आहे पंचेचाळीस. ऑनलाईन अर्ज नोंदणी सुरू दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजल्यापासून आणि अंतिम दिनांक आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन दोन हजार पंचवीस. इथे त्यांनी पदं दिलेले आहेत. कनिष्ठ लेखापाल, अनुसूचित जमाती पाहून घ्या, महिलासाठी आहे दोन, अनुसूचित जमाती सर्वसाधारण दोन, महिला एक आणि प्रावीण्य प्राप्त खेळाडू झिरो, माजी सैनिक झिरो. ही संपूर्ण आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये लिंक देऊन देईन, तुम्ही पाहून घ्या पाहून घेसा. ही एक्झाम टी सी एस घेणार आहे. इथे सर्व पूर्ण माहिती आहे, फोटो किती लागेल.
इथे डॉक्युमेंट आहे, प्रमाणपत्र, एस एस सी, वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, त्याची फाईल साईज दिलेली आहे, कितीपर्यंत कितीपर्यंत. हे पूर्ण शैक्षणिक अर्हताचे डॉक्युमेंट आहे. परीक्षा शुल्क दिलेले आहे. खुला प्रवर्ग हजार रुपये आणि राखीव प्रवर्ग नऊशे. आणि परीक्षेचे स्वरूप व दर्जा, मराठी उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रश्नांची संख्या पंचवीस, इंग्रजी उच्च माध्यमिक शालांत परीक्षा पंचवीस, प्रतिगुण दोन, सामान्य ज्ञान पदवी दर्जा पंचवीस प्रश्न, बौद्धिक चाचणी पदवी दर्जा पंचवीस प्रश्न, असे प्रति प्रश्नाला दोन गुण आहे, मग एकूण गुण पन्नास, अशी पन्नास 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 मिळून दोनशे गुणांची हे पेपर राहणार आहे. आणि परीक्षा कालावधी दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिटे असेल. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अशाच येणाऱ्या नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी. इथे त्यांनी इथे त्यांनी अभ्यासक्रम दिला आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये भारतीय संघराज्य व्यवस्था, आधुनिक भारताचा विशेषता, महाराष्ट्राचा इतिहास, महा भारताचा महाराष्ट्राचा भूगोल, पर्यावरण, सामान्य विज्ञान, तंत्रज्ञान, अर्थव्यवस्था, नियोजन, विकास विषयक अर्थशास्त्र, चालू घडामोडी आणि मेन म्हणजे माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच आणि शेवटला आहे चार नंबरचा बुद्धिमत्ता चाचणी. हे त्यांनी त्यांच्या डॉक्युमेंटबद्दल दिलेलं आहे माहिती, तुम्ही नंतर वाचून घ्यायचा, मी लिंक तुम्हाला देऊन देणार. इथे त्यांनी वयोमर्यादा दिलेली आहे. ही मित्रांनो तुम्हाला खूप चांगली संधी आहे, सर्वांनी फॉर्म भरा. शैक्षणिक अर्हता पदवी आणि तांत्रिक अर्हता त्यांनी दिली आहे. मराठी टंकलेख लेखनाची किमान तीस शब्द प्रति मिनिट वय वेग मर्यादाचे किंवा इंग्रजी टंकलेखनाचे टंकलेखनाचे किमान चाळीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले आहे, अशा उमेदवारांना ही सुवर्णसंधी आहे. ही शैक्षणिक अर्हता तुम्हाला कोणत्या तारखेपर्यंत पाहिजे? प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेला अंतिम दिनांकास संबंधित शैक्षणिक व तांत्रिक अर्हता धारण करणे आवश्यक राहील. म्हणजे जाहिरात आली त्यांच्या आधी आधीच पाहिजे तुम्हाला आहे. बाकी तर यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. खेळाडू आरक्षण, मित्रांनो, ही तुम्हाला एक खूप चांगली मोठी संधी आहे. तुम्ही हा फॉर्म सर्वांनी भरा. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.